तर नमस्कार मंडळी, मम्मी पप्पा गेले होते दादूला आणण्यासाठी, कारण की त्याला बरं नव्हतं वाटतं, स्कूलमध्ये गेले होते आणि तिथून हे सगळं आणलेलं आहे खायला. त्याच्यामध्ये dark Parle-G पण होतं, मी पहिल्यांदा नाव ऐकते ते. आणि हे डोनट दादूने आणलं होतं आणि हे सुद्धा आणलं होतं किंडर बोन्स क्रिस्पी. तर ह्याच्या आतमध्ये बघू कसं आहे, because I am trying for the first time. तर गाईज, हे जेवढं दिसायला सुंदर आहे तेवढंच खायला पण लई भारी आहे. नंतर मी जेवण केलं आणि आईस्क्रीम ऑर्डर केली होती ब्लिंकिटवरून, मग ती खाल्ली TV बघता बघता. तर नमस्कार मंडळी, हे पहा मम्मीने किती जास्त मोठा शेवगा आणलेला आहे. जेव्हा ती भाजीला गेली होती तेव्हा आणला. लाटी काठी सुद्धा खेळू शकतो, एवढं मोठं आहे हे एवढं, लाईक you know. काही मला लाटी काठी हे आता बसून नाही ते बघा. मम्मीने बघितलं ना मला तुडवीन. नंतर आम्ही बघतो लाफ्टर शेफ जेवण करता करता. लाफ्टर शेफ बघता बघता एवढं पोट दुखतं ना हसून हसून, लय जास्त कॉमेडी करतात, स्पेशली कृष्णा.
शुरू करें। आप लोग का अभिषेक ने।
तर thanks for watching this video guys, bye.